नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. स्माईल सोडायची नाही. दुःखांनो या मागं माझ्या, मी हसत आहे, तुम्हाला पळून जावं लागेल ना. मी हरणार आहे ना मी काही करणार आहे, मी जिंकतच राहणार आहे. सगळ्यात एक मस्तपैकी गोष्ट तुम्हाला सांगायची की आपण खूप ठिकाणी ऐकलंय की एखाद्या नागानं जर आपल्याला एकदा डसलं, एखाद्या नागानं जर आपल्याला एकदा डसलं तर त्याला काय म्हणतात की आपली चूक असेल किंवा नागाची चूक असेल म्हणून तो आपल्याला डसला. पण त्याच नागासमोर जेव्हा आपण परत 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 जाऊन उभं राहतो आणि तोच नाग आपल्याला परत परत डसतो, त्यावेळी नाग चुकीचा नसतो तर आपण चुकीचा असतो. का तर आपण मूर्खासारखं त्या नागासमोर जाऊन उभं राहतो. अशीच माणसं आपल्या आयुष्यात असतात आणि त्यांना टाटा बाय बाय करत जा, त्यांच्यापासून दोन हात दूर राहत जा, त्याच चुका परत करत जाऊ नका. याचा अर्थ काय आहे, एकदा अनुभव आला ना, दुसऱ्यांदा चान्स दिलात ना, तिसऱ्यांदा tata bye bye, get lost my life, direct बोलून टाकत जा की एकदा, दोनदा, तीनदा, चारदा जर त्याची नियतच खराब आहे तर त्याला आपण काहीही करू शकत नाही. ती व्यक्ती कितीही जवळची असो, कितीही आपल्या मनातली असो, अगर कुणीही असो, तिथं आपला हक्क, आपल्या आयुष्य आपण बर्बाद करून घेतो. एखाद्या व्यक्तीच्या मागं लागतो, एखादा व्यक्ती व्यसनच करते, एखादा व्यक्ती थर्ड पार्टीच्याच नादी लागते, एखादा व्यक्ती ऐकतच नाहीये काही केल्या, तिथं नाद सोडून द्या. आपलं आयुष्य हसून खेळून सुखानं जगायला सुरुवात करा. त्या माणसाची कर्म जाणो आणि तो जाणो, आपल्या आयुष्यात त्याला जागा द्यायची नाही. तर हे होतं आजचं सगळ्यात मोठं शिकवण तुम्हाला छोटीशी, की एकदा डसलेल्या नागासमोर परत जाऊन उभं राहू नका, दोनदा दोनदा माफी कोणाला देऊ नका. कलियुग आहे, आपण तेच करत बसलो तर आपलं आयुष्य संपेल. आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं ठेवलेलं आहे, ते आपल्याला अचीव करायचं आहे, तर आपण त्या माणसांकडं न लक्ष देणं हे जास्त सोयीचं आहे. तर हे करू नका. चला, 31 डिसेंबर येत आहे, या वर्षीला 2023ला करायचं आहे टाटा बाय बाय आणि welcome करायचं आहे 2024ला. पण 2023 साली राहिलेली कामं, घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा या सगळ्यांना घालवायचं कसं, स्वागत करायचं कसं? आपला जरी पाडव्याला असला तरी कॅलेंडर, तारीख, साल सगळं आपल्याला आत्ताच बनवावं लागतं. त्यामुळं आपल्याला काही ख्रिसमस साजरा करत नाही आहे आपण किंवा सेलिब्रेशन करत नाही आहे, पण या काही गोष्टी आहेत या सगळ्यांना आहेत. पंचांग बदलतं ठीक आहे, पण पंचांगाच्या बघा आता मला पूर्ण शब्दात सांगत नाही बसत मी, पण आपल्याला आपल्या घरातल्या 31 मागच्या वर्षीच्या ऊर्जा या बाहेर काढायच्या आहेत. या वाईट ऊर्जा बाहेर काढायला आपल्याला आठवडा जाणार आहे. मग त्यासाठी त्याची तयारी 24 डिसेंबरलाच करायची आहे. काय करायचं आहे? 24 डिसेंबरला रात्री झोपताना आपल्या घराच्या भाड्याच्या घरात राहत असाल तरीही आणि स्वतःच्या घरात राहत असाल तरीही आपल्या नैवेद्याचे द्रोण असतात छोटे छोटे, ते प्लास्टिकचे असू देत, थर्माकोलचे असू देत, अजून काय काय मिळतं बाजारात मला माहीत नाही, ते द्रोण घ्या आणि त्याच्यामध्ये खडे मीठ भरा. त्या खडे मिठावर एक एक मिरा ठेवा. असे किती कोण करायचेत आपल्याला? तर 8, चारी दिशांचे 4 आणि मधल्या दिशांचे 4, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आणि मधला आग्नेय वायव्य नैऋत्य ईशान्य, हे चारही कोन झाले. या चारही कोनामध्ये 24 तारखेला नाही तर 25 तारखेला झोपताना मीठ ठेवायचं आहे. आता इथं प्रश्न येईल, ताई आम्हाला प्रॉब्लेम आहे, ताई आम्हाला सुतक आहे. प्रॉब्लेम असला पोरांकडनं करून घ्या, मिस्टरांकडनं करून घ्या, सुतक असेल तर चालणार आहे, याचा सुतकाशी काही संबंध नाही. तर सगळेजण करू शकता, कुणी चुकवू नका, कुणी चुकवू नका. आणि 1 तारखेला तुम्हाला काय वाटतंय ना हे मला सांगा. तर ह्या सगळ्या ठेवायच्या, युनिव्हर्सला, देवाला, आपल्या वास्तुदेवतेला सगळ्यांना प्रार्थना करायची मनापासून की माझ्या घरातल्या सर्व निगेटिव्ह ऊर्जा निघून जाऊ देत आणि लक्ष्मी माझ्या घरात प्रवेश करू दे, त्यासाठी मी हा उपाय करत आहे, तर मला त्याचं फळ मिळू दे. आपल्या कुलदेवतेला बोला, कुणालाही बोला, जे तुम्हाला जवळचे वाटत असतील, जे गुरु असतील, जे देव असतील, युनिव्हर्स असेल, ज्याची जी कामं करतात त्याला ते बोला. आठी पण वाट्या उचलायच्या नाहीत 1 जानेवारीपर्यंत. 1 जानेवारीला सूर्य उगवायच्या आधी उठायचं आणि त्या चारी वाट्या फ्लॅश करून टाकायच्या, पाण्यामध्ये सोडून टाकायच्या, घरातल्या ह्याच्यातनं बेसिंगमधनं सोडून टाकल्या तरीही चालेल, बादलीत एखाद्या पाणी घेऊन बाहेर ओतून दिलं तरी चालेल, डस्टबिनमध्ये टाकून दिलं तरी चालेल, सगळं टाकून द्यायचं. आपल्याला ऊर्जा स्वच्छ झाल्या. 1 तारखेला 11 वाजायच्या आधी आपल्या सगळ्या घरातनं झाडू वगैरे स्वच्छ मारून फरशा स्वच्छ पुसून घ्यायच्या, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातली पूर्ण जाईल आणि सकारात्मक एनर्जी आपल्या घरात जरूर येईल. 1 तारखेला सकाळी सकाळी हळद लेपन्न उंबरा करा, उंबऱ्यावर दिवे लावा, छानशी रांगोळी काढा. सडा दिल्याशिवाय, फरशी पुसल्याशिवाय, काही घरांमध्ये उंबरा पुसल्याशिवाय जिथं रांगोळ्या काढल्या जातात त्या घराला लक्ष्मी कधी प्रसन्न होत नाही आणि असं करणारी बाई स्वतः अलक्ष्मी असती, हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे आळस करू नका. अंगण, सडा, रांगोळी हे आपले उठल्या उठल्याची कामं आहेत. कास बाहेर उठल्या उठल्या पाणी मारायचं असतं तर बाहेर आपले पित्र बसलेले असतात, तहानलेले रात्रभर आपल्याला पाणी मागायला असं गरुड पुराण सांगतं. म्हणून उठल्या उठल्या घरातल्या सुनेनं, घरातल्या मोठ्या स्त्रीनं, अजून कुणी असेल तरी बाहेर तांब्याभर पाणी मारावं, उंबऱ्यावर पाणी मारावं आणि नंतरच रांगोळी काढावी केर झाल्यावर, कारण ते पाणी पितरांना जातं म्हणून पाणी द्यायचं असतं. तर 1 तारखेला सुद्धा तुम्ही तेच करा. त्याच्यानंतर हा झाला आपला सगळे हे. आता उपाय सांगणार आहे मी तुम्हाला, नवीन वर्षासाठी म्हणा, कशासाठी पण म्हणा, कधी करू शकता, ज्याला गरज आहे त्यांना आजपासनं पण करू शकता. नवीन वर्षाचा सगळी निगेटिव्ह एनर्जी काढून टाकायची तो उपाय तुम्हाला सांगितला. त्याचप्रमाणे इव्हल I candle आपल्याकडं आहे, तर ही कॅन्डलसुद्धा तुम्ही जे काही आता 8 दिवस मी हा उपाय तुम्हाला सांगितलाय त्या 8ही दिशाला थोडा थोडा वेळ बदलून 8 दिवस ही कॅन्डल तुम्हाला सहज जाणार आहे. पहिल्यांदा पहिली वाटी आहे मिठाची तिथं ठेवा, दुसऱ्यांदा दुसरी वाटी आहे तिथं ठेवा, तिसऱ्यांदा तिसरी वाटी आहे तिथं ठेवा. असं करत करत ही इव्हल आयची म्हणजे वाईट नजर घरातनं निघून जायची ही कॅन्डल तुम्ही त्याचा वापर करू शकता. 8 दिवसात ही कॅन्डल संपवायची आणि व्हॅक्स त्याचं बरोबर त्या मिठांबरोबरच टाकून द्यायचं. त्याचप्रमाणे स्टार ऑफ डेव्हिड सुद्धा तुम्ही वापरू शकता. ज्यांच्या ज्यांच्याकडे स्टार ऑफ डेव्हिड आहे त्यांनी त्या त्या ठिकाणी जिथं जिथं आपण वाट्या ठेवणार आहोत आठवडाभर त्या ठिकाणी थोडा थोडा वेळ ही कॅन्डल 8 दिवस पुरवा. या दोन्ही कॅन्डल तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरनं माझ्याकडनं मागवू शकता. आता उपाय की हे वर्ष खूप आजारपणात गेलं, खूप आजारपणात गेलं, पुढचं वर्ष आपल्याला आजारी पडायचं नाहीये, त्यासाठीचा उपाय सांगते. या वर्षी करा, पुढच्या वर्षी करा, कधीही करा. उपाय करायचा आहे शनिवारी आणि मंगळवारी. लक्षात ठेवा, शनिवारी आणि मंगळवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा उपाय सांगते तुम्हाला तुरटीचा आणि नंतर उपाय सांगत आहे तुम्हाला लवंगांचा. तर तुरटीमध्ये काय करायचं आहे, जर तुमच्या पतीपत्नीमध्ये पटत नसेल, पतीपत्नीमध्ये कायमस्वरूपी वाद होत असतील तर 8 दिवस, संपूर्णपणे 8 दिवस, मंगळवारी चालू केलं तर पुढच्या मंगळवारपर्यंत, शुक्रवारी चालू केलं तर पुढच्या शुक्रवारपर्यंत, असे 8 दिवस छोटे छोटे तुरटीचे तुकडे आपल्या बेडरूमच्या चारी कोपऱ्यात ठेवा. छोट्याशा द्रोणामध्ये चारी कोपऱ्यात ठेवा. तो जेव्हा पुढचा येईल म्हणजे शुक्रवार संपून शनिवार येईल त्या दिवशी त्याला डस्टबिनमध्ये टाकून द्या. घरातली संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा ओढली जाते आणि आपलं काम म्हणजे नवरा पतीचं पत्नीचं पटायला सुरुवात होते. त्यामुळे हेही काम तुम्ही करू शकता. ज्या तुमच्या अडचणी आहेत, सारख्या पती लक्ष देत नाही, पती असं करतात, पती तसं करतात, तर हे करून बघा. हे कुणालाही कळणार नाहीये, जॉईंट फॅमिलीमध्ये असेल तरी कळणार नाहीये आणि कधीच नाही. आपल्या झोपताना करायचं, सकाळी त्या वाट्या तिथंच राहू दे. जर कुणाच्या घरात जावा भावा बघणारे असतील तर त्या वाट्या तुमच्या बेड खाली लपवून ठेवा, फक्त कपाटात वगैरे ठेवू नका. निगेटिव्ह ऊर्जा त्यांनी घेतलेली असती, त्यामुळं आहे तिथं तरी ठेवा, नाहीतर कुठंतरी लपवून ठेवा खालच्या जागी. दुसरी गोष्ट, 11 शुक्रवार, 11 शुक्रवार ज्यांचा शुक्रग्रह कमकुवत आहे तो बलकट करण्यासाठी आपण शुक्रमणी तर वापरतच आहोत. शुक्रमणी वापरा. शुक्रमणी दुसरं एक मला सांगायचं की सगळ्यांना शुक्रमणीवरचं जेव्हा चॉकलेटी कव्हर जातं त्यावेळी असं वाटतं हे काय, पण ते एक माशाच्या शरीरातलं आहे, ते निघूनच जाणार आहे. शुक्रमणी हा पांढराच असतो, पण ती ओरिजिनल त्याची हे आहे की निघाल्या निघाल्या वाळवल्यावर तो तसा निघतो. त्यामुळे शुक्रमणीच्या वरचं निघून जाऊ शकतं, शुक्रमणी तुटू शकतो, कारण ते एक माशाच्या पोटातलं हाड आहे. त्यामुळं तर शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी आपण अंगठी वापरतोच आहे, आपण स्वच्छ राहतोच आहे, आपण परफ्यूम वापरतोच आहे, सगळं करत आहोत. तर त्याचबरोबर 11 शुक्रवार तुरटी एक चिमट जर आपण आपल्या पाण्यात घेतली आणि एक चिमट तुरटी आणि एक चिमट मीठ यानं जर हे जर आपल्या आपण कोलगेटवर टाकलं तर आपला शुक्रग्रह मजबूत होतो, राहू केतू सुद्धा आपले मजबूत होतात आणि त्यामुळं वाईट जे काही आपल्याला ग्रहदोष लागत असतील ते लागत नाहीत. एक चिमट 11 शुक्रवार पाण्यामध्ये घ्यायची, त्या शुक्रवारी तुरटी पाण्यामध्ये आंघोळीच्या घ्यायची आणि त्याच त्या शुक्रवारी एक चिमूट मीठ आणि एक चिमूट तुरटी ही आपल्या कोलगेटवर घेऊन त्यानं दात घासायचे. शुक्रग्रह मजबूत होतो. लक्झरी लाईफपासनं तुम्हाला कुणीही अडवू शकत नाही. ग्रह मजबूत असतील, कर्म चांगली असतील आणि कष्ट करायची ताकद तुमच्या अंगात असेल तर तुम्हाला कुठंही कुणीही अडवू शकत नाही. आपल्याला सुद्धा टाटा बिर्ला व्हायला कुणी अडवू शकत नाही. कुणी अडवलंय आपल्याला? आपण का कष्ट करत नाही? आपण का एका धंद्यातनं दुसऱ्या धंद्यात, दुसऱ्या धंद्यात, तिसऱ्या धंद्यात का जात नाही? तिथं आपण आळशी असतो किंवा आपल्याला तिथपर्यंत पोचायची इच्छा नसती. पण प्रत्येक जण श्रीमंत होऊ शकतो हे लक्षात घ्या. फक्त वापर करायचा असतो आपल्याला आपल्या माइंडचा. ही एक करू शकता. त्याचप्रमाणे वास्तुदोषाचे आता 31 डिसेंबरपासून ती करणार आहे ते तुम्ही करा. त्या मिठावरच थोडी थोडी तुरटी ठेवली अजून तरीही चालेल. आता आजारपण, मागच्या वर्षीचं पण आजारपण संपवायचं आहे आणि या वर्षी पण आपल्याला आजारपण नको आहे, म्हणून या वर्षीचा कोणताही शनिवार, आता किती दिवस राहिलेत बघा, कॅलेंडर तुम्हीच बघा, मला वेळच नाहीये. या ह्याच्यातला शनिवार किंवा मंगळवार, 2023 मधला शनिवार किंवा मंगळवार या दिवशी 21 लवंगा व्यवस्थित फुलवाल्या, 21 लवंगा घ्यायच्या, त्या एखाद्या छोट्याशा लाल कापडामध्ये बांधायच्या, त्याला कलावा बांधायचा आणि बांधत असताना 21 लवंगा घेत असताना मारुतीच्या देवळामध्ये जाऊ शकता किंवा घरामध्ये पण करू शकता. हे सगळं करताना हनुमान चालीसा म्हणा, घरात एक एक लवंग ठेवत ठेवत हनुमान चालिसेचा मंत्र चालू राहू दे, यूट्यूबवर चालू राहू दे. जर तुम्हाला देवळात जाऊन शक्य असलं पुरचुंडी हातात घेऊन की हनुमान चालिसा म्हणायचं तर तसं करा. दोन्हीपैकी कोणत्याही एकावारी करा. ज्यावेळी आपण त्याच्यात 21 लवंगा घालतो, त्याला कलावा बांधतो, त्यावेळी आपल्या घरातल्या सगळ्यांचे हात त्याला लावून घ्या. उतरवायचं नाहीये. प्रत्येकाच्या उजव्या हातात द्या, 2 मिनिटं अशी मूठ बंद करून ठेवा म्हणायचं, परत काढून घ्यायचं, परत दुसऱ्याच्या, परत दुसऱ्याच्या, परत दुसऱ्याच्या हातात देऊन घरातल्या सगळ्यांचे हात त्याला लागले पाहिजेत. आणि त्यानंतर मारुतीच्या देवळात शनिवारी किंवा मंगळवारी नेऊन ठेवा. या वर्षीच शनिवार मंगळवार अजून येत असेल, आज तर आलेला आहे, आजच्या आजच करून टाक. आता व्हिडिओ आज तुम्हाला नाही पडणार हा, तर करा. पुढच्या वर्षी चाला तर पुढच्या वर्षी करा. तर एवढं करायचं, मारुतीच्या देवळामध्ये नेऊन ठेवायचं, त्याच्या पायापाशी नेऊन ठेवायचं. तिथं जर कोणी ठेवू देत नसेल तर त्या आवाऱ्यामध्ये कुठंतरी ठेवा. नमस्कार करा मारुती रायाला, माझ्या घरातली सर्व आजारपणा निघून जाऊ देत, जी कुणी आजारी असतील त्या सगळ्यांना बरं वाटू देत म्हणून अनवणी विनवणी करून कुठेही मागं न बघता घरी यायचं, घरी हातपाय धुवायचे, देवासमोर हनुमान चालिसा म्हणताना लावलेल्या उदबत्तीचा अंगारा थोडासा सगळ्यांनी लावायचा. बस, हा उपाय एवढा पॉवरफुल आहे की घरातले आजारपणा निघून जातील. आणि हाच उपाय नवीन वर्षाच्या कुठल्याही शनिवारी आणि मंगळवारी जानेवारी महिन्यातच करून टाकायचा, म्हणजे पुढचंही वर्ष आपलं सुखाचं जाईल. 4-6 महिने कुणी आजारी नाही पडलं आणि त्याच्यानंतर परत आजारी पडलं तर परत तुम्ही हा उपाय परत परत करू शकता. उपाय पॉवरफुल आहे, श्रद्धेनं करा, तुम्हाला त्याचा फळ हे मिळणारच आहे. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा. त्याचबरोबर आपल्याकडे आलं आहे बगलामुखी पोटली, म्हणजे शत्रूवर विजय आणि सर्व कार्यसिद्धी याची ही पोटली आहे. ही पण पोटली तुम्हाला हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आज ऑफर चालू आहे, त्याचा लाभ घ्या. मी एकदम व्हिडिओ करत असते त्यामुळे मला सांगता येत नाही की हा व्हिडिओ कधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, तर त्यामुळे मी सांगू शकत नाही आहे. तर जरूर लाभ घ्या या सगळ्याचा. चला, एकदा छानशी परत स्माईल द्या, व्हिडिओ संपला आहे आणि दिवसभर ही स्माईल तुमच्या सगळ्यांच्या तोंडावर राहू दे. कुणालाही आयुष्यात दुःख यायला नको, आलं तर दोन हात करायची ताकद आपल्या अंगात पाहिजे आणि ती ताकद असती आपल्या स्माईलमध्ये. दुःखाला सुद्धा वाटतं, अरे मी हिला एवढं दुःख देतो आणि ही हसती का, हा विचार तो करून पुढच्या दारात निघून जातो. म्हणून हे करायचं असतं. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.